नमस्कार, हेल्दी रेसिपी विथ मीमध्ये आज बनणार आहे फालुदा, तोही आईस्क्रीमच्या गाड्यावरती जसा मिळतो तसा. खांडेकर कंपनीचे 4 फ्लेवरचे फालुदा मिक्स मिळतात, त्यातील मी आज बनवणार आहे पिस्ता फालुदा. पिस्ता फ्लेवरचा फालुदा हा जबरदस्त लागतो, म्हणून मी आज पिस्ता फ्लेवरचा फालुदा बनवणार आहे. एका पॉकेटमध्ये 6 ग्लास बनतात. Khandekar's best quality falooda mix कोणत्याही ग्रोसरी स्टोअरमध्ये सहज भेटून जाईल तुम्हाला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. 1 लिटर दूध घेतलं आहे, त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे व मंद आचेवरती दूध छान गरम करून घ्यायचं आहे. दूध गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला Khandekar's best quality falooda mix ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. फालुदा मिक्स करून झाल्यानंतर 15 ते 20 मिनिटांसाठी दूध उकळवत गॅसवरती ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनिटं झाले की गॅस बंद करून फालुदा थंड करण्यासाठी ठेवायचा. फालुदा थंड झाला आहे, तो मी हलवून घेऊन एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर मी 15 ते 20 मिनिटांसाठी फालुदा मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फक्त 20 मिनिटांसाठीच ठेवणार आहे. त्यानंतर लगेच आपण सर्व करायला घ्यायचा. एकदम कमी वेळेत फालुदा तयार होतो, तो एकदम जबरदस्त गाड्यावरती लागतो, अशा प्रकारचा फालुदा चवीला लागतो. तर ह्याची आणखी जास्त टेस्ट वाढवण्यासाठी मी थोडा यामध्ये गुलकंद घातला आहे व माझ्याकडे चॉकलेट फ्लेवरचा आईस्क्रीम अवेलेबल आहे, तेच मी आईस्क्रीम ह्यामध्ये वापरणार आहे. आईस्क्रीममुळे ह्याची चव आणखीन जास्त छान लागते. गार्निशिंगसाठी मी काही थोडे ड्रायफ्रूट्स यूज केले आहेत. फालुद्याची रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.